नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिवनेरी साखर कारखान्याच्या प्रदूषण प्रश्नी सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार आक्रमक, पवित्रा कायम. प्रांताधिकाऱ्यांना दुसऱ्यांदा निवेदन सादर. कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागात पिंपरी येथे असलेल्या शिवनेरी शुगर लिमिटेड या खाजगी कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे शेतकरी व पशुपालक हैराण झाले आहेत. या प्रश्नी आंदोलनाचा इशारा देऊन देखील प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी वेळ काढूपणाचे धोरण अवलंबले आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करून आंदोलनाची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मी फेर निवेदन सादर केले असून आंदोलनावर ठाम आहे, अशी भूमिका सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी घेतली आहे. या संदर्भात शुक्रवारी दुपारी 4:30 वाजता सुतार यांनी आंदोलनाबाबत पुढील दिशा स्पष्ट केली. शिवनेरी कारखान्यातून दूषित पाणी ओढ्यात सोडले जात आहे. ही बाब निदर्शनास आणून देऊन देखील प्रांताधिकाऱ्यांना स्थळ पाहणी केली नाही. त्यांनी तहसीलदारांना पत्रव्यवहार करून याबाबत चौकशी करून 15 फेब्रुवारीपर्यंत अहवाल देण्याचे निर्देश दिले आहेत. वास्तविक पाहता आंदोलन हे 26 जानेवारी रोजी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर तातडीने कार्यवाही करणे अपेक्षित असताना वेळ काढूपणाचे धोरण प्रांताधिकाऱ्यांनी राबवल्याचे स्पष्ट होत आहे. एकूणच त्यांनी या विषयात जनसुनावणी घ्यावी आणि ही जनसुनावणी साप तालुका कोरेगाव येथील मंडल अधिकारी कार्यालयात घ्यावी, अशी माझी मागणी आहे. या मागणीवर जर विचार झाला नाही तर आंदोलनावर ठाम आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. मी दिनांक 20/1/2025 रोजी प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं होतं. शिवनेरी शुगर्स लिमिटेड पिंपरी येथील दूषित पाण्यासंदर्भात त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं निवेदन दिलं होतं. परंतु प्रांताधिकाऱ्यांनी ते निवेदन माझं पूर्ण वाचलं नसल्याने त्यांच्या लक्षात आलं नाही. मी 20 तारखेचं निवेदन दिलं आहे, मला आज पत्र दिलं आहे. त्या पत्रात उल्लेख त्यांनी केला आहे की 30/1/2025 रोजी आपल्या अर्जानुसार ती कारवाई करण्यात येणार नाही आणि तहसीलदारांकडे त्याची चौकशी दिलेली आहे. तर प्रांताधिकाऱ्यांनी माझं निवेदन वाचलं नसल्यामुळे प्रांताधिकारी इतर कामात पूर्णपणे लक्ष घालतात आणि ह्याच माझ्या निवेदनाच्या अनुषंगाने कुठलंही दखल न घेता उडवाउडवीचा पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या पत्रामध्ये चुकीची सगळी माहिती किंवा कुठल्याही कायद्यानुसार माझ्या निवेदनाच्या अनुषंगाने कोणतीही कारवाई करण्याचा त्यांनी कुठलाही त्याबाबतची दखल घेतलेली नाही. उडवाउडवीची कागदपत्र देण्यासाठी मला आज पत्र दिलं आहे दुपारी.
त्यानंतर मी आज आपल्या कार्यालयात आलो असता त्यांनी मला म्हणले की प्रांताधिकारी सगळं काही करू शकत नाहीत, वरिष्ठ कार्यालयात काय प्रदूषणवाल्याकडे आम्ही जाऊ शकत नाही आहे. या असल्या गोष्टी प्रांताधिकारी एक जबाबदार अधिकारी या नात्यानं त्यांनी गांभीर्यानं गरजेचं असताना किंवा जनतेला न्याय देण्याचं असताना आज पाणी दूषित झालेलं आहे, लोकांच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत, आज मीडिया चॅनलला बातम्या आलेल्या आहेत, तरीसुद्धा त्यांना पुरावे पाहिजे. जर पुरावे पाहिजे होते तर त्यांनी मिटिंग घ्यायची होती, मिटिंगमध्ये ते मी पुरावे सादर केले असते ना. परंतु माझा तक्रार अर्ज असल्यासारखे त्यांनी कागदपत्रावर कुठलीही कारवाई न करता त्यांनी चुकीच्या पद्धतीने एक अवलंबला प्रकार केलेला आहे. तरी त्यांनी अजूनही लक्ष देऊन तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा मी 26 जानेवारी रोजी मी आंदोलन करणार आहे.